भाषणाच्या अगोदरच्या एका वक्त्याच्या पूर्वी ज्या वेळेला शीतलताईंचं भाषण संपलं, शीतलताईंची जी गाणी होती ती गाणी संपली, शेवटच्या गाण्याच्या अगोदर शीतलताई म्हणाल्या की आमच्या अनिल अण्णांनी अशी तक्रार केली की आमच्या वडार समाजाचं नाव घेतलं जात नाही. अण्णा, पाथरवट नसता तर सिंधुदुर्ग दिसला नसता. अरे पाथरवट नसता तर सिंधुदुर्ग दिसला नसता, पाथरवट नसता तर रायगड दिसला नसता, पाथरवट नसता तर जगदेश्वराचं मंदिर दिसलं नसतं. अरे या पाथरवटाच्या आशीर्वादानं स्वराज्याचं स्वरूप उभं राहिलंय, कशाची काळजी करताना? मी ज्या सातारा जिल्ह्यातून येतो त्या सातारा जिल्ह्याला स्वराज्याची राजधानी म्हटलं जातं. त्या स्वराज्याच्या राजधानीत मी ज्या तालुक्यात येतो त्या माण तालुक्यामध्ये वर्धनगड, महिमानगड, वारुगड असे गड आहेत. अभिमानानं सांगतो, ह्या सगळ्या गडांचे किल्लेदार हे आमचे रामोशी समाजाचे बांधव होते. अरे स्वराज्यामध्ये आमचा लोहार, आमचा सुतार, आमचा चांभार, आमचा कुंभार, अरे आमच्या 12 बैत्याशिवाय हे स्वराज्य फुललं नसतं रे. स्वराज्य फुलवलंय आमच्या वंचितांनी. स्वराज्याच्या बागेचं प्रत्येक फूल सजवण्याचं काम आमच्या 12 बैत्यांनी केलं हे अभिमानानं सांगावंसं वाटतं. हे स्वराज्य छत्रपती शिवरायांचं स्वराज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला बँगलोरवरून महाराष्ट्रात आले वयाच्या 12व्या वर्षी, वयाच्या 14व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकण्याचं ज्यावेळी त्यांनी अहत केलं आणि ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी हे मावळ्यांचं संघटन बांधलं, हे सगळेच्या सगळे मावळे हे आमच्या 12 बलुतेदारांपैकी होते, अभिमानानं सांगतो. ओबीसींची मूठ बांधणारे आज दोन नेते टीपी मुंडे साहेब आणि प्रकाशांना आज दोघेही आपल्या स्टेजवर उपस्थित आहेत. साहेब तुमच्या पाठीशी, तुम्ही साहेबांच्या पाठीशी, दुग्ध शर्करा योग आहे. एकंदरीत भाषणाचा जो विषय आहे की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये 18 आलोतेदार 12 बलुतेदारांचं जे योगदान होतं त्या योगदानाला आपल्याला भुलवता येणार नाही, विसरता येणार नाही मित्रांनो. पण अण्णांच्या एंट्रीनं आता नवीन विषय लक्षात आला.
की या राज्यामध्ये, छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये जिथं 18 आलोतेदार 12 बलुतेदार सगळ्या 18 पगड जातींना एकत्र नांदायला गुन्हेगाविंदांना शिकवणारे छत्रपती शिवराय होऊन गेले, अख्खी बहुजनवादी चळवळ होऊन गेली, फुले होऊन गेले, शाहू होऊन गेले, आंबेडकर बाबासाहेब होऊन गेले. आज त्याच महाराष्ट्राच्या स्वराज्याच्या भूमीमध्ये ह्या सगळ्यांचं आपसांमध्ये भांडण लावायचं षडयंत्र सुरू आहे मित्रांनो. आणि जर आपसामध्ये षडयंत्र लावायला सुरू असेल तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून अभिमानानं काय गोष्टी सांगाव्याशा वाटतात. ओबीसींना मराठ्यांच्या विरोधात लढवलं जातंय, विषयावर पांघरून घालायला फक्त एकच व्यक्तिमत्व येतं, ते आहे डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. हिंदूंना मुसलमानांशी लढवलं जातंय, विषयावर पडदा टाकायला येणारं एकमेव नेतृत्व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. SC STच्या आरक्षणामध्ये आग लावली जाते, तिथं त्यांची डोकी भडकवली जातात, महाराष्ट्राचा मणिपूर करण्याची मानसिकता ठेवून एक घाणेरडं कृत्य केलं जातं. त्या कृत्याला हाणून पाडण्याचं काम करणारे एकच नेतृत्व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. अरे कौन है हमारा नेता, लिख लो, बाळासाहेब आंबेडकर इस महाराष्ट्र का शांती दूत है. या शांती दूताचे उपकार आहेत समाजावर की तुम्ही आम्ही आज डोक्याला डोकं लावून खांद्याला खांदा लावून एका मैदानात बसतोय. नाहीतर मागच 2 वर्षापूर्वी या महाराष्ट्राचा मणिपूर करून ह्या सत्ताधाऱ्यांनी ठेवला असता. त्याला पद्धतशीरपणे जागा दाखवणारे, तुमच्या आमच्यामधल्या द्वंद्वावर पडदा फेकणारे आमचे आदरणीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत. मित्रांनो, करायचंय काय? करायचंय छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची प्रतिकृती उभी करायची. हे कोण करणार? तुम्ही आम्ही करणार, तुमच्या आमच्या नेतृत्वाच्या आधिपत्याखाली. ज्यावेळी स्वराज्य उभं राहिलं, स्वराज्याच्या कानाकोपऱ्यामधल्या जबाबदारी 18 आलुतेदार 12 बलुतेदारांनी पेलल्या होत्या. मध्यंतरीच्या काळामध्ये एक साम्राज्यवादी ब्रिटिश येऊन गेले देशामध्ये, देशाचं वातावरण बिघडून गेलं. गेल्या 70 वर्षामध्ये देश ज्यांच्या ताब्यात होता त्यांनी प्रस्थापित नावाचा वर्ग निर्माण केला, तुम्हाला आम्हाला विस्थापित घडवलं. आज तुम्ही आम्ही विस्थापित झाल्यानंतर आणि प्रस्थापितांची मुजुरी तयार झाल्यानंतर स्वराज्याची प्रतिकृती तयार करत असताना 18 आलोतेदार 12 बलुतेदारांचं संघटन उभं करणं ही काळाची गरज होती. ते यशस्वीरित्या उभं करणारे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली. या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून कोलाटी समाजाचे अरुणाबा असोत, पाथरवट समाजाचे वडार समाजाचे अनिलांना असोत, ओबीसी समाजाचे अनेक नेते असोत, मुसलमानांमधला सुद्धा एक ओबीसी समाजातला माझ्यासारखा कार्यकर्ता असो, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची आठवण करून देणारी वंचित बहुजन आघाडीची फळी उभी करण्याचं काम ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. पहिला किल्ला तोरण्याचा जिंकला होता. 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्या प्लॅटफॉर्मवरून बाळासाहेब आंबेडकरांनी जे मताधिक्य घेऊन दाखवलं, समाजात पेरलेले दुहीचं राजकारणाला मुठमाती दिलेल्याचा तो इतिहास आहे मित्रांनो. कुठलीही जात पात कुणावर इम्पॅक्ट झाली नाही. सरते शेवटी घडलं काय? आज 12 बलुतेदार 18 बलुतेदार स्वतःचं व्यासपीठ घेऊन प्रस्थापितांशी डील करण्यासाठी डोळ्यात डोळे घालून बसायला तयार आहे. येणाऱ्या 2024च्या निवडणुकांमध्ये हे सत्तेचं रणकंदन आपल्याला जिंकायचंय मित्रांनो. हे सत्ता आपल्याला हस्तगत करायची मित्रांनो. आपण गावागावामध्ये गावगाड्यामध्ये विस्थापित म्हणून ओळखले जातो. आपण विस्थापित आहोत, गावगाड्यात दबाव आहे, वातावरणामध्ये दबाव आहे. तुम्ही मला सांगा, मुख्यमंत्री पद भोगून सुद्धा ईडीच्या भीतीनं जर पक्ष बदलला जात असला तर हे दबावाशिवाय कसं शक्य आहे? हे सगळं दबावाचं राजकारण आहे. प्रत्येक एका एका माणसापर्यंत हा दबाव पोहोचणार आहे. पण भाषणाच्या शेवटीला फक्त एक वाक्य सांगतो आणि भाषण संपवतो. मित्रांनो लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे, अरे लढताना लढायचं असतं, लढताना लढायचं असतं. काट्या कुऱ्हाडी घेऊन, तलवारी घेऊन, बंदुका घेऊन नाही. आईच्या पोटात येताना जिगर नावाची चीज आणली, ती चीज घेऊन लढायचं असतं. भविष्य काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा प्रतिकृती उभ्या करण्याचं हे बाळासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पुन्हा एकदा साकार करेल अशी अपेक्षा करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय भीम.